दिनांक सात अकरा पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता सुमारास फिर्यादी जहांगीर खान दिलावर खान राहणार देवचीमाळा अख्तरबाद मालेगाव हे शिरपूर शहरामध्ये चोपडा रोडवर झालेल्या वृक्षतोडीच्या संदर्भाने वनविभागाकडे पास घेण्यासाठी शिरपूर शहरात आलेले होते शिरपूर शहरात वन विभागाच्या कार्यालयात हजर असताना तीन इसुमांनी त्या ठिकाणी जाऊन जबरदस्तीने त्यांच्या खिशातील वरच्या खिशातून वीस हजार रुपये व पॅन्टच्या खिशात असलेला मोबाईल आणि त्यांच्या एकटीका कारची चावी जबरदस्तीने घेतली आणि तिथून पोबारा केला त्यानंतर सदर इसुमाने फिर्यादीचा भाऊ इब्राहिम पठाण याच्या मोबाईलवर फोन करून तुला जर गाडी पाहिजे असेल तर पन्नास हजार रुपये दे असे म्हणून गाडी घेऊन पसार झाले तक्रार फिर्यादीने पोलीस स्टेशन शिरपूर शहर येथे तक्रार दिल्यानंतर पोलीस निरीक्षक श्री किशोर कुमार परदेशी यांनी गुन्हाच्या अनुषंगाने डीबी पथकाचे चार वेगवेगळी पथके तयार केली शिंदखेडा नरडाणा शहादा व शिरपूर या शहरामध्ये शोधार्थ चार पथके पाठवण्यात आली होती डीबी पथकाने चार तास सीतापिने यांचा पाठलाग करून तसेच सी सी टी व्ही फुटेज आणि मोबाईलचे लोकेशन घेऊन तीनपैकी दोन इसामांना सीतापीने ताब्यात घेतले तसेच त्यांच्याकडून मारुती कारसुद्धा ताब्यात घेतली त्यांना ताब्यात घेतल्यास त्यांचे नाव विचारलं त्यांनी त्यांचे नाव राकेश रावण कोळी तसेच विजय सुरेश निकुंबे दोन्ही राहणार गुजर खुर्दे असे असल्याचे त्यांनी सांगितले तिसरा आरोपी पळून गेलेला आहे त्याचा शोध आम्ही घेत आहोत सदर आरोपितांकडून एक इरटिका कार एक पोको कंपनीचा मोबाईल वीस हजार रुपये रक्कम रोख असा एकूण सहा लाख तीस हजार रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलेला असून सदर, सदर आ, या आरोपीपैकी आरोपी, आरोपी क्रमांक दोन विजय सुरेश निकुंबे याच्याविरुद्ध दोन गुन्हे पोस्टीला दाखल असून हा सराईक गुन्हेगार आहे आणि त्याच्याकडून आणखी गुन्हे उघड येण्याची शक्यता आहे त्याला पोलीस त्याला न्यायालयात हजर करण्यात आलेला असून त्यांचा पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेला आहे पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांच्या नियंत्रणाखाली डीबी पथक पुढील तपास करीत आहे